नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरच्यावतीने सर्व समर्थ देव, सनातन पिता, कृपाळू व शांती अधिपती प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. यानिमित्त ओरोनोका शाळा, रंगभवनजवळ, सोलापूर येथे शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत आनंद सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यंदाचे हे 14वे वर्ष आहे. या क्रिसमस फेस्टिवलमध्ये सोलापुरातील चर्चेस, सेवाभावी संस्था व शाळा गायन, नृत्य व विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करणार आहेत. यामध्ये ज्योती निकेतन संस्था, पहिली ख्रिस्ती मंडळी, हिंदुस्थानी Covenant Church, Methodist Church, Good News Church, New Life Fellowship Church, Pine Tree Church, Epiphany Church, Umedpur Church, Shiloh Church, Beersheba Church, Believers Eastern Church, Believers Eastern Church Vairag, Calvary Church, Woronoco शाळा, पहिली ख्रिस्ती मंडळी, नवीन नवीन उपासना मंदिर आदी चर्चेस, शाळा व ख्रिस्ती संस्था सहभागी होणार आहेत. प्रारंभी प्रार्थना व स्वागत गीत होईल. त्यानंतर सोलापुरातील पालकवर्गाच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न होईल. सांस्कृतिक कार्यक्रम दोन सत्रात होतील. पहिल्या सत्रानंतर ख्राइस्ट फॉर ऑल मिनिस्ट्रीज चर्चचे पालक माननीय निरंजन उजागरे हे पवित्र शास्त्रातून संदेश देतील. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे दुसरे सत्र सुरू होईल. शेवटी आभार प्रदर्शनासह संपूर्ण भारतासाठी, महाराष्ट्रासाठी व सोलापूरच्या शांती व समृद्धीसाठी प्रार्थना करण्यात येणार आहे. यावेळी विविध स्टॉल उभारण्यात येणार आहेत. यामध्ये धार्मिक पुस्तके, क्रिसमस डेकोरेशन, खाण्याचे व कपड्यांचे विविध स्टॉल्स असणार आहेत. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मोत्सवाचा आनंद लुटण्यासाठी सर्व लोकांनी या कार्यक्रमास यावे, असे आवाहन युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरच्या वतीने करण्यात येत आहे.
आणि या वर्षीचं हे 14वं वर्ष आहे. वरोनोको शाळा, रंगभवन येथे प्रतिवर्षी या क्रिसमस फेस्टिवल, म्हणजे आम्ही त्याला आनंद सोहळा असंही म्हणतो, या फेस्टिवलचं आयोजन केलं जातं. यामध्ये सर्व चर्चेसमधील तरुण असतील, लहान लेकरं असतील, महिला आणि प्रौढ यांचे समूहगीत, समूह नृत्य, नाटिका अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही केलं जातं. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर तिथे स्टॉल देखील लावलेले असतात. त्या स्टॉलमध्ये क्रिसमस, आता येणाऱ्या दिवसांमध्ये 25 डिसेंबरला नाताळ सण साजरा होणार आहे, त्यासाठी लागणारे डेकोरेशन आणि खाद्यपदार्थ, कपडे आदीशी असे स्टॉल्स असतात. म्हणजे एकूण हे सगळं समाजाचं एकत्रितरित्या हे एक गॅदरिंग असल्यासारखं आम्ही आयोजन करतो, ज्यामध्ये येऊन सगळ्या चर्चेस वर्षातून एकदा एकत्रित येऊन आनंद करतो प्रभू येशू ख्रिस्त जन्मोत्सवाचा. त्यासाठी समाजातील सर्व बांधवांना आणि त्याचबरोबर इतरही सर्व धर्माच्या लोकांना आम्ही आग्रहाचं निमंत्रण करतो की या ख्रिस्त जन्मोत्सवाच्या आनंद सोहळ्यात आपण यावं आणि आनंदात सहभागी व्हावं.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Rev Emmanuel Mhetre, Subhash Mane, brother Samson Bambal, pastor Sanjeev More, pastor Anil Gaikwad, pastor Gidon Adhagale, pastor Suhas Bawdekar, pastor Niranjan Ujagare, Rev Satish Gadkari, doctor Vishwas Paul, पालक John Dinkar, Rev Madhukar Bansode, Rev Vinaykumar Jenis, pastor Manoj Chandane, pastor Sambhaji Phalke, pastor Moses Akhade, pastor David Bansode, Pradeep Bansode आदी पालकवर्ग प्रयत्न करीत आहेत.